महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर सोलापूर येथून पस्तीस किलोमीटर अंतरावर हत्तरसंग येथे भीमा आणि सीना या दोन नद्यांचा संगम आहे. कानडी भाषेत संगम म्हणजेच कुडळ, यावरूनच या ठिकाणाला कुडळ संगम असे नाव पडले आहे. या ठिकाणी प्रसिद्ध व प्राचीन असे संगमेश्वर मंदिर आहे. या व्हिडिओमध्ये आपण हे मंदिर बघणार आहोत आणि त्याची माहिती सुद्धा जाणून घेणार आहोत. संगमेश्वर मंदिर परिसर प्रशस्त व हिरव्यागार वृक्षांनी नटलेला असून समोरील पटांगणात सभागृह व काही लहान मंदिरे दिसतात आणि समोरच दिसते ते प्राचीन असे संगमेश्वर मंदिर. मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केला की समोर प्राचीन असे सुंदर मंदिर दिसते. मंदिराला सुंदर कोरीव काम केलेले अठरा खांब असून समोर एक गर्भगृह दिसते. उजव्या बाजूला मुख्य मंदिर असून ते पूर्वमुखी आहे.
ಕೊಡದಾಸಿದ್ದಾರ ಮಗ ಬೆಳಗೀರೆ ನೀವು ಬೆಳಗೀರೆ ಗಂಗಾಧರ ನೀಗೆ ಗಂಗಾಧರ ನೀಗೆ ಕರ್ಪೂರಂ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ ಸರ್ಪಾಭೂಷಣ ಗೌರಿ ಹರ ನೀಗೆ ಗಂಗಾಧರ ನೀಗೆ ಕರ್ಪೂರಂ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ.
आपण सध्या ज्या ठिकाणी थांबलो तर आहे संगमेश्वर मंदिर. संगमेश्वर मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे हा समोरची बाजू आपल्याला दिसतोय. थोडासा आत आल्यानंतर ना मुखमंडप की त्याच्यानंतर ना या ठिकाणी आपण पाहतोय की आपल्या डाव्या बाजूस की शिवलिंग आहे की हा एक गर्भगृह आणि याच्या बाजूला आणखीन एक उजव्या बाजूस हाही गर्भगृह होता असं म्हटलं जातोय, पण शक्यतो हा असतीलच. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर ना अंतराळामध्ये सुद्धा दोन गर्भगृह या ठिकाणी आम्हाला आढळून येतो आणि मुख्य गर्भगृह समोरचा.
या मंदिरास एकूण पाच गर्भगृह असून समोरच्या मुख्य गर्भगृहामध्ये सुंदर असे संगमेश्वर शिवलिंग दिसते. हे मंदिर चालुक्य कालातील असून या मंदिराची निर्मिती साधारणतः दहाव्या ते अकराव्या शतकातील आहे. या मंदिरात एक प्राचीन शिलालेख असून तो मराठी भाषेतील पहिला शिलालेख असल्याचे मानले जाते. या शिलालेखात इसवी सन एक हजार अठरा असा उल्लेख असून त्यावरून हे मंदिर सुमारे हजार वर्षे इतके तरी प्राचीन असल्याचे सिद्ध होते.
हा आहे देवनागरी लिपीतला शिलालेख की या देवनागरी लिपीमध्ये पहिल्या ओळीतील पहिला शब्द ओम स्वस्ती सकू हे त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. शके नऊशे चाळीस, शकू नऊशे चाळीस, नऊशे चाळीस म्हणजेच की हा जो शिलालेख आहे एक हजार अठरा म्हणजे मागील दोन हजार अठराला याला जवळजवळ हजार वर्ष पूर्ण झालेलं आहे. हा मराठी भाषेतील शिलालेख, मराठी भाषा जी आहे देवनागरी लिपी जी आहे तर ते हजार वर्षापूर्वी एवढी जुनी भाषा आहे. शेवटचा जो तिसरा अर्धओळ आहे तर त्याच्यामध्ये लिहिलेला आहे वाचितोव्या विजी होव्या, म्हणजे जो वाचेल तर तो वाचेल.
मंदिराच्या पश्चिमेला भीमा नदी वाहत असून दक्षिणेला सीना नदी वाहते आणि याच दोन नदीच्या संगमावर हा मंदिर समूह वसलेला आहे. भीमा नदी ही दोन राज्यांची सीमा असून नदीच्या पलीकडे कर्नाटक राज्य आहे.
आपण समोर जो दिसतोय आपल्याला ती आहे भीमा आणि सीना संगम. की बरेच संगम आपण बऱ्याच ठिकाणी पाहतोय. संगम हे असे असतात तर त्या वाय आकारात छिदलेल्या असतात आणि पुढं एका ठिकाणी वाद केलेले असतात. ही या ठिकाणी आपल्याला दिसतोय लहान जी नदी आहे तर ती सीना नदी आहे. सीना नदी ही पूर्वेकडून पश्चिमेला येऊन भीमा नदीस मिळालेली आहे. याचा जो उगम आहे अहमदनगरला आपल्याला दिसून येतो. आणि इकडची जी मोठी नदी दिसतोय तर ती आहे भीमा नदी. भीमा नदीचा उगम आपल्याला दिसतोय भीमाशंकर, पुणे येथे भीमाशंकर, आणि या ठिकाणी येऊन शिरलेले आहेत तर तो टी आकारात. पूर्वेकडून पश्चिमेला वाहत आलेली सीना नदी, उत्तरेकडून दक्षिणेला वाहत आलेली भीमा नदी.
भीमा नदी.
की अशा चारही दिशा म्हणजे हिंदू धर्माच्या चारही दिशांना महत्व असल्याने की या चारही दिशेतून हा वाहणारी ही आपली एक संगमातील भीमा आणि सीना नदी आहे.
मंदिर परिसर प्रशस्त असून निसर्गसंपन्न असा आहे. या परिसरात एक सभागृह असून या ठिकाणी एक दगडात कोरलेला हंडा ठेवलेला आहे. मंदिराच्या आग्नेय दिशेला एक उंचावर अग्निकुंड असून तो सुद्धा दगडातच बांधलेला आहे. या अग्निकुंडाजवळ आणि संगमेश्वर मंदिराच्या समोर उत्खननात सापडलेले अतिशय सुंदर असे हरिहरेश्वर मंदिर आहे. या मंदिराच्या उत्खननादरम्यान येथे एक बहुमुखी शिवलिंग सुद्धा आढळून आले होते. या शिवलिंगाची बाजूच्याच मंदिरात स्थापना केली आहे. उत्खननामध्ये सापडलेल्या या हरिहरेश्वर मंदिराची व बहुमुखी शिवलिंगाची माहिती आपण एका स्वतंत्र व्हिडिओमधून जाणून घेऊया. धन्यवाद.